लेहमध्ये आपले कर्तव्य बजावत असताना बर्फाच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या हिरानगर येथील जवानास वीरमरण आल्याची दुःखद घटना घडलेली आहे आणि सदरील घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. मुखेड तालुक्यातील हिरानगर येथील रहिवासी असलेले वीर जवान सुधाकर शंकर राठोड, वयवर्ष 39, वार मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी लेहमध्ये आपले कर्तव्य पार पाडत असताना त्यांच्या अंगावर बर्फाचा ढिगारा कोसळला, त्यात ते गाडले गेले आणि गाडले गेलेल्या जवानाचा शोध सुरू झाला. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या जवानाचा तिसऱ्या दिवशी शोध लागला आणि या जवानास उपचाराकरिता जम्मू येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वीर जवानाची तब्येत गंभीर असल्याच्या कारणास्तव वीर जवानाच्या डोक्यावर जम्मू येथे शस्त्रक्रिया करण्यात आली आणि या वीर जवानाची परिस्थिती अतिशय नाजूक होत असल्यामुळे 16 नोव्हेंबर रोजी चंदीगड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान सुधाकर राठोड या जवानास वीर मरण आलं. त्यांच्या मागे पत्नी, आई, 8 वर्षाचा मुलगा, 6 वर्षाची मुलगी आहे आणि या जवानाचं पार्थिव हे मंगळवारी पहाटे चंदीगड येथून हैदराबाद येथे आणण्यात येणार आहे आणि अंतिम दर्शन दिनांक 27 रोजी हिरानगर येथे होणार आहे. आणि सदरील घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच पंचक्रोशीतील सर्वत्र हळहळ होत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, सतीश वाघमारे, नांदेड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.